आजोबांनी या संस्थेचे अध्यक्षपद भूषवले असल्याने म्हणजे संस्थेचा निश्चितच त्यांचा दबदबा होता. परिपूर्ण पात्रता त्यानुसार त्यांची इथे 16 जुलै 1990 मध्ये नियुक्ती करण्यात आली. तेव्हापासून अडगळीत पडलेली आपली व्यायामशाळा एका अर्थाने त्याच दिवशी त्या व्यायामशाळेचा जीर्णोद्धार झाला, कारण की टेक्निकल हायस्कूल होतं, त्यामुळे तिथला आखाडा वगैरे सर्व माझ्या माहितीनुसार मी तिथे शिक्षण घेतलेलं आहे, सर्व बुजलेला होता. पण तेव्हापासून त्या 16 जुलै 17 जुलैपासून अविरतपणे सरांनी जी अखंड परिश्रम घेऊन आपले विद्यार्थी राज्यस्तरावर, जिल्हा स्तरावर, देश पातळीवर कसं चमकतील, कुठेही गर्विष्ठपणा नाही, सतत काम विद्यार्थी आणि रात्री 9-10 वाजेपर्यंत केव्हाही पाहिलं तर व्यायामशाळा सुरू. हे मी आज माझा अनुभव सांगतोय. असं काही गोष्टी तिथे सांगल्या जातील अजून सेवानिवृत्तीच्या दिवशी भरपूर सांगण्याजोगं आहे.
जोशी सर, फलक सर यांच्या सेवापूर्तीचा हा कार्यक्रम आहे आणि आताच दोन्ही वक्त्यांनी त्यांच्या कार्याविषयी आपल्याला बरीचशी माहिती दिलेली आहे. अशा या सत्कार मूर्तींचा सत्कार करण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. प्रथमतः आपल्या संस्थेच्या वतीने मी आदरणीय आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्ञानदेवदादा झोपे आणि आपल्या संस्थेच्या अध्यक्षा वंदनाताई पाटील आणि सर्व संचालक मंडळाला विनंती करतो की त्यांनी आदरणीय जोशी सरांचा सत्कार करावा, सपत्नीक सत्कार करावा.
सत्कार मूर्ती जयंत जोशी सर आणि एम फलक सर, त्यांचे आप्तेष्ट, आपल्या विद्यालयातील पर्यवेक्षक, शिक्षक, शिक्षकेतर वर्ग. खरं तर 31 मेला जर असा कार्यक्रम असता तर आम्ही खूप अडचणीत येतो, ऑफिस आमचं खूप अडचणीत येतं की काय करावं. खरं म्हणजे हा कार्यक्रम वास्तविक पाहता विद्यार्थ्यांच्या समोर झाला पाहिजे असं वाटतं मला. विद्यार्थ्यांना कळतच नाही की कोणते आपले शिक्षक रिटायर झाले, कोणते सेवानिवृत्त झाले. परवाचा एक माझा अनुभव सांगते. एका विद्यार्थिनीला मी फोन केला तर तिने मला सांगितलं की माया मॅडम बोलत आहेत. तर मी त्या सुजल जैन नावाची मुलगीला मी फोन माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलं आणि लगेच तिने सांगितलं की मॅडम, माया मॅडम बोलतायत का? अरे म्हटलं, बेटा, मी चव्हाण मॅडम बोलते आहे आणि माया मॅडम रिटायर झालेले आहे. हो म्हणे मॅडम, पण मला आवाज तसाच वाटला. म्हणजे शिक्षक बरोबर त्यांच्या लक्षात राहतात. सेवानिवृत्त जरी झालेले आहे, आपल्या समोर वर्षभर नाही येत मॅडम म्हटलं तरी सुद्धा तुझ्या लक्षात आहेत बरोबर. ही म्हणजे विद्यार्थ्यांच्या आपण लक्षात राहतो आहे, खूप मोठी पावती आपल्याला मिळाली. असेच आपले जयंत जोशी सर 90पासून आम्ही सोबत काम करतो आहे. बऱ्याच वेळेस बऱ्याच विषयांवर चर्चा झालेली आहे, हास्यकल्लोळ उडालेले आहे. नेहमी म्हणजे प्रत्येक चर्चेमध्ये सहभागी झालेले आहेत सर. फक्त एक खंत वाटते की सरांनी इतके विद्यार्थी घडवले की ते आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत गेले आणि आपल्या विद्यालयाची म्हणजे या ठिकाणचे विद्यार्थी या मातीमध्ये वाढलेले, पण त्यांनी स्वतः म्हणजे कुठलं एक अधिकारी पद घेतलेलं नाही. ही एक खंत वाटते. म्हणजे त्यांचं आम्हाला चांगलंच सहकार्य लाभलं असतं असं मला वाटतं. असो, त्यांनी ठरवलेलं आहे. त्यांचं जे काही कार्य आहे ते संपूर्ण वरणगावला प्रेरणादायी आहे. अशाच प्रकारचे त्यांनी विद्यार्थी जे तयार केलेले आहेत ते विद्यार्थी नेहमी भेटायला येतात, आपल्या शाळेबद्दल ऋण व्यक्त करतात, शिक्षकांबद्दल व्यक्त करतात, ऋण व्यक्त करतात. ही फार मोलाची गोष्ट आहे. त्यांचं आयुष्य हे निरोगी, निरामय, आनंदी नेहमी असावं आणि नेहमी आमच्या संपर्कात राहावं त्यांनी, एवढी इच्छा व्यक्त करते आणि माझे दोन शब्द संपवते.
आजचा जो दिवस असतो थोडा भावनांचा कालवाकालांचा दिवस असतो. म्हणजे भावना ज्या उरून आलेल्या असतात. उद्यापासून आपण आपली जी कर्मभूमी होती, इतके वर्ष आपण इथे काम केलं, उद्यापासून आपण इथे राहणार नाही, याचं शल्य जे रिटायर होत असतात त्यांना पोचत असतं. आणि जी शाळा असते त्यांच्यामध्ये जी चुणूक असते, त्यांच्या चुणूकपासून जी हुशारीपासून आपण दूर जाणार आहोत, आपल्याला त्यांचा सहवास लाभणार नाही आहे, हे सुद्धा खंत शाळेच्या सगळ्या लोकांना असते. परंतु नियत वयोमानानुसार हे रिटायर व्हावंच लागतं.
लाईट गेलेले आहे, जास्त वेळ काही घेणार नाही. तर मी तसा 15 जुलै 1987 साली इथे लागलो होतो. त्याच्यानंतर सर लागले, त्याच्यानंतर सर लागले, त्याच्यानंतर मी 11 वर्ष बाहेर होतो. त्याच्यानंतर पुन्हा 2000 साली इथे आलो. दोघांनाही मी चांगल्या प्रकारे जाणतो. ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये, प्रशासनमध्ये जयंत सरांचा हात कोणी धरणार नाही. कोणताही मोठा कार्यक्रम, इथे खूप मोठे कार्यक्रम झाले शाळेमध्ये, तर त्याची सगळी धुरा जयंत सरांनी सांभाळली आहे. त्यांनी सगळे खेळाडू घडवले, तुम्हाला माहितच आहे, सगळ्यांनी त्यांचा उल्लेखही केला आहे. आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत त्यांनी सर्व खेळाडू घडवले. मलखांब हा एक गेम होता, हा गेम त्यांनी त्या शाळेमध्येच जिवंत केला. माझ्या मते उत्तर ध्रुवावर एका विद्यार्थ्याने साऊथ पोल तिथे मलखांब केले होते पहा, जयंत सरांचा आठवण काढून.
साऊथ पोल.
ते एक आपली शाळेची सरांसाठी भूषणाची बाब आहे. तर जयंत सर मला नेहमी संध्याकाळी मी फिरायला जातो त्यावेळेला मला नेहमी भेटतात. तर त्यांचं जे कुटुंब आहे अतिशय सुखसंपन्न आहे.
सेवापूर्ती कार्यक्रमाच्या प्रसंगी आम्हाला लाभलेले अध्यक्ष संस्थेचे आदरणीय ज्ञानदेव मामा झोपे, संस्थेचे सचिव चंदूदादा झोपे, सर्व सन्माननीय संचालक मंडळ, शाळेच्या आदरणीय मुख्याध्यापिका चव्हाण मॅडम, सर्व शालेय पदाधिकारी, तसेच शिक्षक, शिक्षकेतर वृंद आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण असलेले सत्कार मूर्ती जयंत जोशी सर, त्यांच्या सौभाग्यवती, तसेच आदरणीय फालक सर आणि त्यांच्या सौभाग्यवती आणि त्यांचे आप्तेष्ट. हा, आता सरांबद्दल, दोघं सरांबद्दल काय सांगावं, बहुतेक सर्व जणांनी सर्व पॉईंट घेतलेले आहेत, तरी सुद्धा माझ्या मते मी जे मला अनुभवलं ते सांगते. आज सेवापूर्तीचा कार्यक्रम, दोघं सर आपल्या निवृत्त वयोमानानुसार निवृत्त होत आहेत, परंतु निवृत्त होताना प्रत्येकाच्याच भाग्याला हा क्षण लाभेल असं नसतं. जे भाग्याचे लोक असतात त्यांनाच हा क्षण लाभतो आणि भावनांचा जो कल्लोळ असतो तो भरपूर असतो. कारण मी आताच अनुभवून आलेली आहे. उद्या आजच आमच्या शाळेच्या मुख्याध्यापिका सुद्धा रिटायर होत आहे, परंतु त्यांनी आज आम्हाला एक मीटिंग घेतली जवळजवळ आणि त्यांनी आम्हाला अक्षरशः मीटिंग घेताना त्यांना बोलणंही जड होत होतं. हे मी अनुभवून आले, त्यामुळे मी समजू शकते काय असेल भावनांचा कल्लोळ. आणि सरांनी जे सांगितलं की आंतरराष्ट्रीय दक्षिण ध्रुवावर जे सरांनी अंटार्क्टिकावरती जे मल्लखांब केले आहे, त्यामुळे आमच्या शाळेचं नाव, संस्थेचं नाव हे सुवर्णाक्षरात खरोखर नोंदलं गेलेलं आहे मला वाटतं. आणि सर आपल्या शाळेतून गेल्यानंतर जी पोकळी निर्माण होणार आहे जोशी सर, ती कदाचितच भरून निघेल किंवा भरून निघणार नाही, मला अशी आशा वाटते. परंतु सरांनी भरपूर विद्यार्थी असे स्तरावर घडवले, राष्ट्र स्तरावर, राज्य, आंतरराष्ट्रीय स्तरावर मल्लखांबाच्या याच्यावरती, आणि त्यामुळे शाळेचं नाव आपलं रोशनच झालेलं आहे. तसेच दुसरी सत्कारमूर्ती फालक सर, सरांनी सर्वांनी त्यांच्या मृदू स्वभावाबद्दल सांगितलं आहे. सर खरोखरच शांत व्यक्तिमत्व आहे, परंतु एक कारण खर्चे सरांनी जे सांगितलं की सर आमच्यावर एक वेळा रोषाने चिडले, परंतु सरांचा जो स्वभाव आहे तो स्वभाव शांतच आहे, परंतु जो आपण खुर्चीवर असतो, खुर्चीचे जे नियम असतात त्यानुसार त्यांना ते तुम्हाला बोलावं लागलं असेल, काही प्रश्न नाही. कारण आपण जे पद भूषवित असतो की प्रत्येक खुर्ची ही काटेरी खुर्ची असते, एक लक्षात ठेवा प्रत्येकाने. त्यामुळे नियम हे खुर्चीचे असतात, असं कोणीच कोणाबद्दल आकसाने किंवा याच्याने बोलत नसतं. त्यामुळे कृपया आज नंतर कोणीही असो शाळेचं, परंतु खुर्चीचे नियम हे प्रत्येकाला पाळावे लागतात. दोघं सत्कारमूर्ती आज रिटायर होत आहेत, जयंत जोशी सर, आदरणीय जयंत जोशी सर आणि आदरणीय फालक सर, यांना पुढील आयुष्य आरोग्यदायी व सुखदायी जावो, त्यांचं आरोग्य नेहमी निरामय राहो एवढी ईश्वराचरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवते.
केलेली आहे. तर विरासत आपली ही की शाळेचं जास्तीत जास्त काय चांगलं करता येईल हा प्रयत्न करायचा, फक्त एकच ही भावना होती. आणि महत्वाची गोष्ट ही होती की आम्ही ज्यावेळेस होतो, बरेच मित्र होतो आम्ही, शाळेत खेळायचो, कुदायचो, वेगवेगळ्या प्रकारचे खेळ खेळत असायचो. मग वेगवेगळे खेळ खेळत असताना आम्हाला नेहमी जाणवायचं की अरे आपण चांगले खेळाडू होऊ शकतो, परंतु स्पर्धा कुठे आहे, कशा खेळायच्या, काय करायच्या याची काहीच कल्पना नसायची. इथे डबल बार सिंगल बार होतं, म्हणजे मला बऱ्याचशा गोष्टी आठवतात. मग त्याच्यावर आम्ही व्यायाम करायचो. मग लॉंग जम्प कधी कधी हाय जम्प, कधी रनिंग, अशा वेगवेगळ्या गोष्टी करायचो. पण मग त्यावेळेस ही जे अभाव जाणवायचा की आपल्याला प्रशिक्षण पाहिजे, मग तो अभाव पूर्ण कसा करायचा? योगायोगाने मग मी अमरावतीला BPEd केलं. BPEd केल्यानंतर आल्यानंतर मनामध्ये हीच इच्छा की काहीतरी करायचं. आणि तिथे BPED ला असताना मलखांब शिकलो. खूप काही एक्सपर्ट झालो नाही मी. म्हणजे आज आपले जे खेळाडू आहेत ना, ते खेळाडू खूप चांगले आहेत माझ्यापेक्षा खेळाडू, पण इच्छा होती की आपले खेळाडू चांगले घडवायचे आणि प्रयत्न सुरू केले. आमचे काका नेहमी म्हणायचे, आरपी जोशी सर, अरे भाऊ याच्याजवळ काही जास्त पोरं टिकणार नाही, हा खूप मारतो, हा खूप मारतो, याच्याजवळ काही खेळाडू टिकणार नाही, हा रागवतो, मारतो, बोलतो. पण जेव्हा ते मुलं येत राहायचे, अरे हे कसं काय होतंय, हा त्यांना प्रश्न पडायचा. सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की संवेदनशील शिक्षक असणं फार महत्वाचं आहे.
विद्यार्थ्यांबाबतीत संवेदन तर शिक्षकाचं मी तर म्हणतो पहिलं क्वालिफिकेशन संवेदनशीलता आहे. तुम्ही किती शिकले, तुम्ही किती पर्सेंटेज मिळवलेले, तुम्ही काय काय केलेलं आहे, ही गोष्ट नंतर आहे. तुम्ही विद्यार्थ्यांच्या बद्दल किती संवेदनशील आहे ही फार महत्वाची गोष्ट. आणि संवेदनशील शिक्षक नसेल तर मग तो शिक्षकच नाही असं मला वाटतं. शाळेचे पिरियड किंवा शाळेमध्ये आल्यानंतर मुलं जे असतात ते आपले मुलं होतात. आई वडील जे मोठ्या आशेने आपल्याकडे म्हणजे शाळेमध्ये मुलं पाठवतात, त्या त्यांची जी अपेक्षा असते, आपला मुलगा काय व्हायला पाहिजे, प्रत्येकाची अपेक्षा असते. ती अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांनी जे पाठवलेलं असतं ती अपेक्षा आता आपल्यावर जबाबदारी असते की त्यांना करायचं. मग तो कोणी मुलगा असेल, मी नेहमी गमतीने म्हणायचो मॅडम की शाळेमध्ये म्हणजे शिक्षक म्हणा किंवा पालक म्हणा, पालकांच्या दृष्टीने शाळेतला जो सिलेबस आहे ना तो वाढलेलं पान आहे, दुसरं काय करायचं, तो ती जागा सांभाळून घेतो, तसं मी खेळाची जागा सांभाळून घेतो. की काही हो तिकडे आपल्याला काही घेणं देणं नाही, आपल्याला खेळासाठी प्रयत्न करायचे. आणि आनंदाची गोष्ट, अभिमानाची गोष्ट, मुलांनी एवढी साथ दिली, एवढं प्रेम दिलं की ते आपोआप होत गेलं. मी केलं असं म्हणत नाही, आपोआप होत गेलं, आपोआप होत गेलं. खेळाडू मी आम्ही एक जीव होत गेलो. आणि केवळ मीच नाही बरं का, मी नेहमी सांगतो की मी केलं असं म्हणणं चुकीचं आहे. माझे सर्व जे सहकारी होते, आधी जाधव सर होते, स्वर्गीय जाधव सर होते, शिंपी सरही होते, माया मॅडम होत्या, आशिष आणि बापू तर आहेच माझे. मी नेहमी सांगतो आशिष आणि बापू असलं की मी जग जिंकून टाकेन, कारण त्यांचा असलेला आत्मविश्वास आणि त्यांची असलेली धडाडी ती मला असं वाटायचं, थांबा रे जरा, थांबा रे, एवढं नका काय करू, आप्पा आपल्याला हे करायचं. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, असं सर्व कॉम्बिनेशन आहे. आणि मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो की आपल्या गावामध्ये हिरे हो, खूप हिरे आहेत. आपले विद्यार्थी, प्रत्येक विद्यार्थी हा एक हिरा आहे आणि हा हिरा त्याला फक्त थोडंसं तराशण्याची गरज आहे, त्याला फक्त थोडीशी शाबासकी देण्याची गरज आहे, त्याला फक्त गोंधळण्याची गरज आहे, तो आपोआप मोठा होणार आहे. तर असे हिरे आहेत अनेक आहे. मी तर आपल्या शाळेचं एक विटकूर आहे, विटकूर जयंत जोशी एक विटकूर आहे, काहीच विशेष नाही. असे कितीतरी विटांनी पण मिळून आपली शाळा निर्माण झाली. अभिमान आहे आपल्या शाळेत. आपल्या शाळेत मी नेहमी सांगतो, आपले जे विद्यार्थी शिक्षक आहेत त्यांना मी नेहमी सांगतो, आपल्या शाळेसारखी शाळा नाही. कारण मी जग पाहिलेलं आहे, स्पर्धेच्या निमित्ताने, NCCच्या निमित्ताने जिथे जिथे जायचो मी तिथे जग पाहिलेलं आहे. मी इतक्या वेगवेगळ्या गोष्टी, इतक्या वाईट वाईट गोष्टी बघितलेल्या आहेत.
शाळेतले शिक्षक म्हणून, शाळेतले लोक म्हणून आपली, मी जेव्हा त्याची तुलना आपल्या शाळेशी करतो सगळ्याच बाबतीत बरं का, मी आपली शाळा जेव्हा म्हणतो तेव्हा मी आपल्या संस्थाचालकांपासून आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत सगळ्यांचा मी हे करत असतो. आणि त्याच्यामुळे आपली शाळा अतिशय सुंदर आहे, अतिशय चांगली आहे. आणि काही नाही, जयंत जोशी गेला म्हणजे काही संपणार नाही, होणार आहे, चालणार आहे, आपोआप होणार आहे. येतंय लक्षात? हे होणार आहे, चालणार आहे, प्रक्रिया आहे. मी नेहमी ह्या आपल्या शिक्षकांना सांगतोय की अरे आपण ठिबक सिंचन म्हणा, ठिबक एकेका ठिकाणी जर का ते आपण सातत्याने पाणी टाकलं तर तिथे केवढं मोठं झाड होऊन जाईल काही सांगता. सगळ्यांनी सगळं बनवण्याची गरज नाही. आपण प्रत्येकाने आपली आपली जागा सांभाळली, सगळं बरोबर. मुलं एवढे चांगले. मी नेहमी सांगतो, बरेच जणांचं का सर तुम्ही रिटायर होताय पण वाटत नाही असं. अरे म्हटलं मी तरुणांमध्येच राहतो. खेळाडू जे आहे ना, म्हणजे तुम्ही पाहत असाल मॅडम, एवढे असे अगदी दुसऱ्या तिसऱ्या वर्गातले खेळाडू येतात आपल्या शाळेमध्ये आणि ते इतके इनोसंट असतात, इतके आनंदी असतात की बस त्यांचं गेल्याबरोबर नुसतं शेकहँड केला ना तर ना इतकं वाटतं, अरे सरांनी आपल्याला शेकहँड केला. मग सरांनी काही सांगितलं, अरे तू 10 साध्या मारू शकतो, तो 10 साध्या मारतो. शाळेचं, आपल्या गावाचं नाव मोठं करायचं, एवढंच बोलतो मी, थांबतो इथे.